आज आपण वाघोलीमध्ये आहोत आणि आपल्यासोबत बघू शकतायत एक मराठा बांधव आहेत जे मुंबईला चालले आहेत. दिव्यांग आहेत तरी देखील मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये त्यांनी सहभाग घेतलाय. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. काका, काय नाव आपलं?
राजेंद्र दादाराव पाटील मसलेकर.
गाव कोणतं तुमचं?
राजूर गणपती, बदनापूर, भोकरदन.
भोकरदनहून आलो.
हो.
आता कसा प्रवास केला तुम्ही तिथून इथपर्यंत?
असं बस ना आलो बीडपासून आणि नगरपासून. असं मला कोणी घेत घेत आले सगळे आपले बांधव. आमच्या गावची गाडी पण मेळ लागत नव्हता, चार्जिंग नव्हती. ठीक आहे, इथपर्यंत पोहोचवलं मला आपल्या बांधवांनी सर.
वाघोलीपर्यंत तुम्ही असंच दुसऱ्याकडून?
असं आला हात देत मला कोणी ओढून गाडीत घेतलं. हा, आपल्या मुंबईला चाललो.
आता मुंबईला चाललाय तुम्ही? तर काय आता एवढ्या तुम्ही म्हणजे अशा परिस्थितीत चाललाय का बरोबर नेमकं?
आपलं आरक्षणासाठी.
पण आता आहेत ना बाकीचे सगळे.
बाकीचे आहे पण ते मनात जे भावना, जे माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती
काय वाटतं तुम्हाला?
लय बेकार बिकट परिस्थिती झाली. 1.5 एकर जमीन आहे, 3 मुलं आहे, अर्धा अर्धा एकर येते. शिक्षणात पैसा चालला, खाण्यात पैसा चालला, काय करणार त्याला?
तीन मुलं आहेत तुम्हाला?
3 मुलं आहे, शिक्षण झालं, फायनल झाले, त्याच्यावर 20 काय म्हणते आता तिथपर्यंत शिकायला लागले. कुठं 4-2 मार्कांना ते फेल झालं की ते येते घरी.
नोकरी मिळाना.
हा, मी विचारत नाही, मी बायकोला विचारतो, ती घरी आलं की कोपऱ्यात बस, मला कोपऱ्यात कोण बसू, तुम्ही तुम्हाला सकाळी सांगेन असे म्हणजे. आणि मग ते रागच ते डोक्यात म्हणजे काय उपयोग नाही जीवनाचा ते आरक्षण भेटल्याशिवाय, असं सांगायचं मला.
तर आज तीन मुलं आहेत, 1.5 एकर जमीन आहे आणि संताप आहे डोक्यामध्ये प्रचंड.
संताप म्हणजे ते मुलं कमवतेत, खातेत, मी विकलांग, ते आणतेत, माय बापाला खाऊ घालते, बायको बी अपंग आहे, तिच्या पायात रॉड टाकलेले, ऍक्सिडेंट झाला होता, गाडी पलटी झाली होती. हो.
तर आज तुम्ही मुंबईमध्ये चाललाय, तर आता तुम्हाला माहिती आहे की तिथं गर्दी असणार आहे, ढकलाढकली.
चालू. काहीच काहीच पाहिजे नाही, ढकललं तर ढकललं, काय झालं तर आरक्षण भेटायला मग असं आहे. फक्त दुसरी इच्छा काहीच नाही म्हणा, हे ठाम निर्णय आपला.
काय सांगाल, सरकार तुम्हाला वाटतं आरक्षण देईल? काय सांगाल सरकार?
देणार, तसं मागच नाही येणार, नाही येणार, तिकडेच मरून जाणार पण येणार. घरी तोंडच नाही दाखायचं, अजिबात नाही, काळं तोंड दाखायचं नाही,
माघारी येणार नाही, आरक्षणच घेऊन यायचं.
आरक्षणच घेऊन यायचं, मागे सरायचंच नाही, अशी माझी इच्छा आहे. इच्छा म्हणजे माझी ठाम निर्णय माझा असं आहे.
आरक्षण घेऊन येणार नाही तर येणारच.
येणारच नाही, ठाम निर्णय पक्का. काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, ती मागे यायचं नाही आरक्षण आणल्याशिवाय. हो.
काय सांगाल बरं बाकी जे मराठा बांधव आहेत आपले?
सगळ्यांना तेवढीच हात जोडून विनंती आहे, आज जी एक जूट आहे ती आपल्याला जी पाहायला मिळते ती फुटू देऊ नका, आरक्षण मिळाल्यावर बी फुटू देऊ नका, एवढी माझी विनंती कळकळून ऑल महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना, भगिनींना, अशी माझी इच्छा आहे बस.
तर बघू शकतायत काका विकलांग आहेत तरी देखील मुंबईला मराठा आरक्षणाच्या या लढाईसाठी चाललेले आहेत आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी येणार नाहीत असं सांगतात. सरकारला काय इशारा देणार तुम्ही?
इशारा हे देणार बघा, आम्हाला आरक्षण देऊन टाका, ते आमच्या हक्काचं आहे, त्याच्यात आम्ही बसतो, आम्ही शेतकरी आहे, आम्ही कुणबी आहे. आता नोंदी सापडल्या, तुकाराम महाराजांनी सांगितलं, सगळे काही पुरावे मिळत आहेत. अजून बी जे का धुंडकाम चालू आहे ते कागदपत्राचं, त्याच्यातून बी भरपूर मिळणार आहे. मग त्याच्यातून आता एवढा भेटल्या म्हणल्यावर ते मराठी कुणबी हे मराठी काय त्यांच्या नाही सापड, ते सरसकट देऊन टाकायला पाहिजे सरकारला. माझं एवढंच हात जोडून सांगणार, दुसरं काय सांगायचं. हा,
तुमची सापडली का नोंद? नाही
सापडणार आता आमच्या याच्यात अजून सर्वेक्षण झाले नाही ते, आपण सापडेल ते.
हा,
हा, आता माझ्या बायकोची सापडली बाई, विदर्भातली निघली, तिची आई विदर्भातली होती, तर आता तिथलं कोण बी सापडलं, आता ते माझ्या पोराला चालतंय.
म्हणजे नातेवाईकांचं जर लागू केलं तर होईल.
माझ्या बायकोचं सापडलं म्हणजे वंशावर सापडले.
नाही, जसं जरांगे पाटील माझा सगळे सोयऱ्याचं जर घेतलं तर मग तुम्हाला त्यातून घेत
हा, मग मला भेटू माझ्या मुलाला भेटलं म्हणजे मला भेटलं, मला भेटलं म्हणजे माझ्या भावाला भेटलं, असं जरी झालं तरी चालतं. माझ्या चुलत्याला भेटेल, माझ्या चुलत पुतण्याला भेटेल ना, तरी बी मान्य करू, शब्द दिलेला मान्य करू.
सगळ्याच नात लागणार.
हा, माझ्या हेतून बरं का, बाकीचे अजून आता कोणाचं काय म्हणणं असेल त्यांनी सांगतो.
सरकारचं
म्हणजे मी जे म्हणतो आणि जे माझ्या अंतकरणात आहे की जे माझ्या बायकोला मिळालं, माझ्या मुलांना मिळालं, मला मिळालं, माझ्या बहिणीला, माझ्या भाषेला, माझ्या पुतण्यांना, पुतणीला, तिच्या घरच्यांना मिळालं, मी कशातच काय नाही, तरी बी मी मान्य करतो.
सर्वांना भेटणार.
हो,
जरांगे पाटलांबद्दल काय सांगाल? काय वाटतं जरांगे?
त्यांच्याबद्दल एवढं सांगतो की त्यांनी जेवढं हे कार्य चालवलं त्यांच्यामुळेच हा प्रसंग सक्सेस होणार आहे. आणि सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला मी एवढं सांगितो कळकळून की जेवढं एकजूट केले आणि आपण मुंबईला चाललो, ही एकजूट फुटू नका देऊ, त्यांच्या जीवाला धोका बी होऊ नये आणि त्यांचं संरक्षण बी करा, आणि हीच आपल्या मनात इच्छा असू द्या.
पण त्यांना आता प्रचंड त्रास होतोय.
त्रास तर खूप होतोय, मला रातपासून त्यांची चिंता पडली. ते झोपले का आता 3ला 1, 3, 3:30 वाजत आले. सकाळी मी बघतोय ते कोणतं रांजणगाव, आता तिथं मी सकाळी उठलो 4ला, तर ते 4ला तर झोपलेच असतील, घंटाभर झोपले की नाही काही बाथरूमला, तर सकाळी उठलेच असतील. आणि सकाळपासून ते लगभग 6 नाही बस नाही, ठीक आहे, 6 वाजेपासून कामाला लागले.
काका बसायचं का खाली तुम्हाला?
त्यांच्या भेटी गाठी स्वागत वगैरे, दिवसभर रात्रभर ताईट उभं राहणं, झोप न घेणं, ते पण त्यांच्या जीवाला धोका झाला.
बरोबर.
त्यांच्या तब्येतीला धोका आहे म्हणजे जीवाला धोका झालाच ना ते.
बरोबर.
आता त्या डॉक्टरना काही इंजेक्शन दिल्यावर का ते झोप थोडी टाळता येणार आहे.
नाही.
त्यांच्या जीवाला थोडा आराम पाहिजे, थोडी झोप पाहिजे, अशी बी माझी इच्छा आहे.
तर मराठ्यांसाठी ते खूप त्रास सहन करतायत.
अति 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 त्या शब्दाच्या पलीकडे, त्याला शब्दच नाही राहिला.
तर मराठ्यांनी आता एकवटायला पाहिजे आणि सगळ्यांनी यायला पाहिजे.
एक वाटायला पाहिजे, सगळ्यांनी यायलाच पाहिजे आणि आरक्षण तर सोडायलाच नाही पाहिजे.
तर सगळ्या महाराष्ट्रभर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकतायत काका विकलांग असून या मराठ्यांच्या लढाईमध्ये आज सहभागी झाले.
बघू द्या, माझे घरचे तरी बघतील, दुनिया बघल, ते तरी एकजुटीनं कुठे न कुठे मिळतील आपल्या देऊन, असं करा.
तर जे शरीराने तंदुरुस्त आहेत त्यांनी तर सगळ्यांनीच यायला पाहिजे.
अगोदर यायला पाहिजे, त्यांनी सगळ्या पुढे व्हायला पाहिजे.
तर खरंच तरुणाईला लाजवतील असं काकांनी आज.
हो, मी आता मला लातूरच्या का मराठी बांधवांनी घेतलं मला इथून रांजणगाव, तर त्या गाडीत नाचत आलो मी एका पायावर, काय दुकान का काय काहीची काळजी नाही. याच्या पहिले मी 3 सभाला गेलो. आंतरवाली सराटीत अतिशय मोठी सभा होती. तर मी चालता चालता थोडं दगडून पाय काठी सरकली, पडलो खाली. मग जी लाट आली, आलाच वरून कुदून गेले पुढे, उड्या मारल्या, पण मला एक लात नाही लागू दिली कोण, केसाला धक्का नाही लागू त्याला. पुढे उड्या मारल्याच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं, अरे इथं माणूस पडलेला. त्यांनी परत आले ताबडतोब, उठवलं मला, परत चालतं गेलं, परत घोषणा दिल्या. आणि त्याच्याबद्दल मी मला आणखीन गर्व वाटला धर्माबद्दल आणि एकजुटीबद्दल, असं मी.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि काकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये तुम्ही सहभागी आहात का आणि तुम्ही या आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला आलेला आहात का हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.
जय शिवराय.
जय शिवराय.